ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य नवीन शाखा बागेहळळी तालुका अक्कलकोट जिल्हा सोलापूर येथे संपन्न झाला. याप्रसंगी ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी युवकांना जातीपाती सोडून हिंदू छताखाली एकत्र येऊन हिंदू राष्ट्र व गावातील विविध समस्यांकडे लक्ष देऊन काम करण्याची गरज आहे असे आवाहन केले. याप्रसंगी गावचे सरपंच रवी गायकवाड, उपसरपंच संतोष मुंडे, गावचे पंच अशोक जाधव, रॉयल शेतकरी सुनील माडजे, शाखाध्यक्ष विशाल जाधव, उपाध्यक्ष भैरवनाथ मोरे, कार्याध्यक्ष श्रीधर माशाळे, सचिव बाबू क्षीरसागर, सल्लागार श्रीशैल कुजगले, सहसचिव महादेव माशाळे, तालुका उपाध्यक्ष दीपक जगताप, शहराध्यक्ष समर्थ अनगडे, तालुकाध्यक्ष शशिकांत कुंभार, स्वाभिमान गायकवाड, केदार स्वामी, संतोष कुंभार, गंगाराम गायकवाड, किरण केसूर, विशाल शिंदे, महादेव मोरे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी राजे की, वीर बसवेश्वर महाराज की. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री स्वामी समर्थ महाराज, इथे जमलेले माझे बंधू आणि उपस्थित व्यासपीठ, नूतन सरपंच रवी गायकवाड, डेप्युटी सरपंच संतोष मुर्डे साहेब
हॅलो.
आणि इथे जमलेले पदाधिकारी
हां, बोला ना. हॅलो.
आणि अध्यक्ष विशाल जाधव, उपाध्यक्ष भैरवनाथ मोरे, बाळू क्षीरसागर, श्रीधर माशाळे, सल्लागार श्रीशैल कसगुले, महादेव माशाळे आणि उपस्थित माझे बंधू आणि शशिकांत कुमार, समर्थ आगळे आणि सकल ग्रामस्थ आणि ग्रामदैवतला वंदन करून माझं दोन शब्द संबोधन करतो.
एक दहा हां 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 पाठवलं. एक दहा मिनिट थांबा, मी फोन करतो.
आज आपण ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शाखा गावात संपन्न झाला. त्यानिमित्ताने मला बोलवले, मान सन्मान दिले, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. सांगायचं म्हणजे आज जातींचं राजकारण चालू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.